भारताचा माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू केदार जाधव याने आता राजकारणात नवी इनिंग सुरू केली आहे. 8 एप्रिल 2025 रोजी मुंबई येथे झालेल्या एका विशेष कार्यक्रमात केदार जाधव यांनी भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदार जाधव यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर इतर अनेक वरिष्ठ भाजप नेतेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. केदार जाधव हे नाव क्रिकेट प्रेमींसाठी नवीन नाही. पुण्यात जन्मलेले आणि वाढलेले जाधव यांनी 2014 ते 2020 या कालावधीत भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी वन डे आणि T20 प्रकारात दमदार कामगिरी केली. त्यांच्या छोटेखानी पण प्रभावी कारकिर्दीत त्यांनी अनेक लक्षवेधी खेळी केल्या. त्यांच्या दमदार बॅटिंगशिवाय मधल्या षटकांत पार्ट टाइम फिरकी टाकून त्यांनी संघाला अनेक वेळा विजयाच्या दिशेने नेलं. 2024 साली त्यांनी सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि त्यानंतर ते सामाजिक आणि राजकीय कामांमध्ये अधिक सक्रिय होऊ लागले. आता त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली आहे. केदार जाधव यांचा भाजपमध्ये प्रवेश अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते एक चतुर रणनीती मानली जाते. महाराष्ट्रात क्रिकेट आणि सेलिब्रिटींची लोकप्रियता राजकारणात प्रभावी ठरते, हे यापूर्वी अनेकदा सिद्ध झालं आहे. केदार जाधव यांचा पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये असलेला प्रभाव तसेच त्यांची खेळातील लोकप्रियता भाजपसाठी आगामी विधानसभा व लोकसभा निवडणुकीसाठी फायदेशीर ठरू शकते. भाजपमध्ये प्रवेश करताना केदार जाधव यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख राजकारणामुळे मी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांची दूरदृष्टी आणि नेतृत्व यांच्यामुळे देश आणि राज्य वेगाने प्रगती करत आहे. ते पुढे म्हणाले की मी आयुष्यभर मैदानावर देशासाठी खेळलो आणि आता जनतेसाठी काम करणार आहे. केदार जाधव यांनी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये महाराष्ट्र संघाकडून दीर्घकाळ कामगिरी केली. त्यांनी रणजी ट्रॉफीमध्ये अनेक शतके झळकावले. IPLमध्ये त्यांनी Delhi Daredevils, Kochi Tuskers, Kerala Royal Challengers Bengaluru, Chennai Super Kings आणि सनरायझर्स हैदराबाद यांसारख्या संघाचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्या खेळातील सातत्यामुळे ते नेहमीच संघात महत्त्वाचे स्थान मिळवून देत होते. राजकारणात केदार जाधव यांचे भवितव्य काय असेल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. सध्या तरी भाजपने त्यांना मोठ्या स्वागताने पक्षात घेतलं असून त्यांच्या माध्यमातून युवकांमध्ये पक्षाचा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. भाजपा राजकीय विस्तार आणि तरुणांमध्ये पोहोच यासाठी अशा लोकप्रिय चेहऱ्यांचा उपयोग होणं स्वाभाविक आहे.
Kedar Jadhav यांचा भाजपमध्ये प्रवेश ही केवळ एक राजकीय बातमी नसून ही एक मोठी रणनीती मानली जात आहे. महाराष्ट्रात आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजप अशा ओळखू शकणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. खेळाडूपणाच्या मैदानावर ज्याप्रमाणे त्यांनी भारतीय संघासाठी योगदान दिलं, तसेच आता राजकारणाच्या मैदानातही ते सामान्य जनतेसाठी कार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.